आपले महाराष्ट्रातले पहिले टॉपर, महाराष्ट्राचे म्हणजे फर्स्ट रँक ज्यांचा आलेला आहे सब रजिस्ट्रारमध्ये आणि एस टी आयमध्ये, ते narendra Joshi सर आहेत आणि त्यांच्याबद्दल त्यांच्या फ्रेंड्सला काही बोलायचं आहे. आपण अ, बघतोच आहेत की त्यांनी खास त्यांच्यासाठी सेलिब्रेशनसाठी घोडा आणलेला आहे. बघूया नेमकं अ, त्यांचा स्ट्रगल कसा आहे काय ते मॅडमकडनं आपण जाणून घेऊया. बोला मॅडम, तुमचं नाव काय?
mohini mali. अ, जोशी सरांना मी आज नाही, गेले दहा वर्षापासून ओळखते चांगल्या प्रकारे. ते त्यांची जे स्ट्रगल आहे ते आजपासून नाही म्हणता येणार, ते पाचवी सहावीपासूनच म्हणजे घराच्या बाहेर आहेत आणि त्यांचे आईवडील म्हणजे देव माणूस.
अ, त्यांनी मला हां
त्यांच्याबद्दल मी काहीच असं बोलूच शकत नाही, कारण की त्यांच्यामुळं आ- जे काही आज हे आहेत ते त्या दोघांमुळेच आहेत. आणि गेले पंधरा वर्ष झालं सर घरात बिलकुल राहत नाहीत.
हो.
जे काही आहे दोन आठवी नववी दहावी ते बाहेरच राहत होते शि अभ्यासासाठी.
ते अभ्यासासाठी त्यांनी जे घर सोडलं ते आतापर्यंत
जे जे आत्ता म्हणजे आठवीपासून जे घर सोडलेलं आहे ते त्यांनी अजून घरी गेलेच नाहीत.
गेलेले आहेत.
म्हणजे गेलेले आहेत पण असंच सणावाराला, बहिणीचे लग्नकार्य वगैरे. आणि घरात एकटा मुलगा असला ना ते काय असते ते मी जवळून अनुभवलं आहे त्यांच्यावरच आहे.
सगळं प्रेशर त्यांच्यावरच आहे
कारण की ज्या बहिणी वगैरे आहेत त्या तिन्ही मोठ्या आहेत, लग्न वगैरे झालेले आहे त्यांचं तिघींचेही.
आणि लग्न झालेलं असेल त्यांचं.
आणि जे काही केले ते त्यांच्या आई वडिलांनीच केले. आणि
आणि सरांनी सरांनी मला सांगितलं की त्यांची घरची परिस्थिती अशी म्हणजे बेताचीच, बट एवढंही नाही की सरांना फायनान्शियली थोडा त्रास झालेला, बट त्यांच्या वडिलांचं असं नाही की सरकारी गव्हर्नमेंट जॉबला आहेत किंवा कुठे नोकरीला आहेत, त्यांनी पूजा अर्चा वगैरे करून त्यांना सांभाळलेलं आहे असं सरांनी सांगितलं मला. तर तुम्ही सरांच्या अं, सरांचा स्ट्रगल बघितलेला आहे, तुम्ही अजून काय सांगाल त्यांच्याबद्दल?
सर म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणलं तरी चालेल, त्याच्यामध्ये काही वादच नाही. कारण की कॉलेजमध्ये असतानाही त्यांनी स्टेज गाजवलेलं आहे. त्यांचं इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झालेलं आहे. ते पुरणमल लाहोटी शासकीय पॉ तंत्रनिकेतन लातूरमधून त्यांचं पॉलिटेक्निक इलेक्ट्रिकल ब्रांचमधून कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर ते मातोश्री प्रतिष्ठान नांदेड येथे त्यांनी बी कंप्लीट केली त्यांची. त्याच्यानंतर दोन हजार सतराला बी पासआउट झाल्याच्यानंतर ते दोन हजार सतराला बी पासआउट झाल्याच्यानंतर ते पुण्यामध्ये आले आणि ते म्हणले की आता मी एम पी एस सी वगैरे करणार आहे. भगीरथचे क्लासेस वगैरे त्यांनी लावले होते, पण मला नाही वाटत की क्लासेस लावून काही <laughs> होऊ शकतं.
ओके, नाही, शेवटी अभ्यास तर आपल्यालाच करायचा असतो.
जे काय जे काय आहे ते ते फक्त आणि फक्त त्यांचा स्ट्रगल आहे आणि त्यांच्या आईवडिलांचा स्ट्रगल आहे. त्यांच्या आईवडिलांनी जे केलं ते कोणी करू शकणार नाही असं मला वाटतं, कारण की त्यांच्या घरची परिस्थिती जी आहे ना ती मी जवळून पाहिलेली.
म्हणजे घरची परिस्थिती बेताची असताना सुद्धा मुलाला इकडे महिन्याला दहा हजार पाठवून दहा ते बारा हजार लागतात समजा पुण्याच्या सारख्या सिटीमध्ये राहून अभ्यास करायचा म्हणल्यानंतर.
हां, त्याच्यामुळं सरांचे खूप खूप अभिनंदन, तेवढंच मी बोलू शकते.
ठीक आहे, thank you thank you madam. आणि जसे त्यांचे जॉली मित्र आहेत तिथं, ते सरांबद्दल दोन शब्द सांगतील. बोला ना सर.
नाही, आज मी खूप जास्त खुश आहे किंवा पाच सहा वर्षाचा स्ट्रगल मी बघत आलेलो आहे. म्हणजे रोज सकाळी सहा वाजता लायब्ररीत येणं आणि रात्री अकरा साडे अकरा वाजता जाणं हे डेलीचं रुटीन म्हणजे कन्सिस्टन्सी हे म्हणजे काही छोटी गोष्ट नाही आहे. तर एवढं करून हे भेटलेलं आहे, म्हणजे जे काही फर्स्ट रँक आलेलं आहे ते सहजासहजी असंच नाही आहेत आणि दोन्ही पोस्टमध्ये तर आहे स्ट्रगल, खूप जास्त स्ट्रगल आहे आणि त्याचं आपल्याला बघायला भेट भेटत आहे फळ जे काय आहे ते, तर आम्ही खूप जास्त खुश आहे.
आणि जसं त्यांच्या मित्रांनी सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे कन्सिस्टन्सीचा. जर तुमच्याकडे सातत्य आणि अ, चिकाटी असेल तर कोणतंही यश तुमच्यापासून दूर राहू शकत नाही. सरांना परत एकदा आपल्या चॅनलकडनं खूप खूप अभिनंदन सर तुमचं आणि तुमच्या पुढील वाटचाल वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा सर.